रसिको हो, नमस्कार. मी शाहीर श्रीकांत अनिल शिर्के आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या लाडक्या आणि अनोख्या कार्यक्रमामध्ये रामानंद कल्याण प्रस्तुत संत आणि लोककलावंतांची वाणी म्हणजेच Maharashtrachi Lokgaani. मंडळी, शूरवीरांच्या त्यांच्या पराक्रमांच्या गाथा शाहिरांनी आपल्या स्फूर्ती कवनांनी कायमच गायलेल्या आहेत. एके ठिकाणी शाहीर म्हणतात, कडकडली ही थापट फावर शौर्य नवे स्फुरले, शूरांच्या गाथेने सारे रणही दुमदुमले, वीर रसाला धमन्यांमधून वाहू द्यावे आता, रसिक जनांनो ऐका आता मर्दांच्या गाथा. अशाच एका मर्दाची गाथा घेऊन येत आहेत शाहीर कल्याण उगले लिखित आणि शाहीर रामानंद उगले यांनी गायलेला पोवाडा.
धन्य धन्य बाजी प्रभू वीर आहे. धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रण धुरंधर शूर बहादर, तसा तो धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी जी जी. क्रोधात विजापूरचा महाल, क्रोधात विजापूरचा महाल, पाहतो रे हालन गेला अफजल. धाडला ढगात शुभांनी त्यास, डावीला मराठ्यांचा तो व्यास, पुन्हा ना करील कुणी हव्यास जी जी जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बाजान, अब शिवाजी को कौन पकडेगा? हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला. आणि मग फाजल खान आणि सिद्धी जोहर आपली प्रचंड फौज घेऊन मराठी मुलखाकडे निघाले. ते कसे म्हणाल, कसे? उन्मत्त सिद्धी जोहर आहे. उन्मत्त सिद्धी जोहर केला कहर फाजल बरोबर, देऊन या वेढा पन्हाळगडाला. जसा सापाने विळखा घातला तसा उन्मत्त सिद्धी जोहरने आपली प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. आणि यामध्ये मार्च गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला आणि आता मात्र काय करावं महाराजांना कळेना. आणि मग काही सुचणार शुभाला हो सिद्धीने घातला घाला.
सिद्धीने घातला घाला हो, सिद्धीने घातला घाला.
एक विचार मनामध्ये आला गनिमी कावा मनी उपजला.
गनिमी कावमनी उपजला, गनिमी कावमनी उपजला.
आलो शरण सांग सिद्धीला हो दे तुम्हाला गड किल्ल्याला.
देतो म्हणा गड किल्ल्याला, हो देतो म्हणा गड किल्ल्याला.
उद्या करतो दस्तखत येतो तुमच्या भेटीला जी जी जी.
तुमच्या भेटीला जी,
उद्या करतो दस्तखत येतो तुमच्या भेटीला जी जी जी.
तुमच्या भेटीला जी.
शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. आणि या वेळेला महाराजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा तो म्हणजे शिवा काशीद याला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवानं सांगितलं, होय महाराज जातो की, पण शिवा याचा परिणाम काय होईल माहितीये तुला? होय महाराज, मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच ना. पण राजा राजा तुम्ही सुखरूप विशाळगडावरती पोहोचलात तर लाख शिवा न्हावी तयार होतील. आणि तुम्ही संधीही जर मला दिली राज तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईल राज. राज एवढी संधी द्या की मला. आणि त्यावेळेला महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली आणि त्यावेळेला महाराजांच्या डोळ्यातला अश्रू शिवाच्या पाठीवर पडला. आणि शिवा म्हणाला, राज माझ्यासारख्यांसाठी आपल्या डोळ्यातून अश्रू आला, आणखी काय पाहिजे या शिवाला? पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि मग ठरल्याप्रमाणे 600 मावळ्यांना घेऊन बाजीप्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन निघाले आणि दुसऱ्या पालखीत शिवा काशीद यांना घेऊन निघाले. ते कसे कसे कसे? रात्रीच्या पहिल्या प्रहरास आहे रात्रीच्या पहिल्या प्रहरास 10च्या सुमारास गड उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती,
शिव पालखीत बाजी संगती, शिव पालखीत बाजी संगती.
पावसानं ओली झाली धरती,
पावसानं ओली झाली धरती, पावसानं ओली झाली धरती.
रात अंधारी मावळ चालती.
रात अंधारी मावळ चालती, रात अंधारी मावळ चालती.
दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला दादा.
दादा र जिर दाजिर जी चालला दादा, दादा र जिर दाजिर जी.
दिशेला दोन पालख्या चाललेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं आणि या वेळेला दोन संशयी डोळे रोखले गेले शिवावर. आणि त्यातलं एकानं सांगितलं, हुजूर ये शिवाजी नहीं हो सकता. क्यों नहीं हो सकता? तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडला सिद्धी, त्याने म्यानेतून तलवार काढली, शिवावर रोखली. सच बता, सच बता, कौन है तू? आणि शिवा म्हणाला, अरे मैं हूं शिवाजी, सच बता वरना मारा जाएगा. आणि शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आला असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून म्हणतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावर धरल्या गेली, शिवा मारला गेला, शिवा रक्ताळला, शिवा धरणीवर कोसळला, शिवा संपला. जनस्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं तो म्हणजे शिवा काशीद. तिकडे तोवर बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा. राजा म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे होईल ते मिळून करू. आणि बाजी म्हणतायत, नाही राज राजा लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राज आपण विशाळगडावरती रवाना व्हा आणि आपण पोचलात की आम्हाला तोफेचा इशारा द्या, तोवर आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथं न जावा, तोप उडवावा द्यावा इशाऱ्याला, तुम्ही गेलं आलो आलो आता जिद्दीला, मी ठार करतो सिद्धीला, बहाजीचा दाव तो वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला, धर्म सत्य व्हावा हा माझा. सार युद्ध तांबड फुटुसर, दिवसाचा दुसरा प्रहर, दांडपट्टा भाले तलवार, किती केले झेलले, सारे मुडदे पडले भूमीवर, नाही थकले बाजी क्षणभर, लाली लाल झाली सारी खिंड, लाली लाल झाली सारी खिंड.
रक्तानी भिजले बाजी, थांबाया होईना राजी, तमा नाही मला र माझी, बाजी लावीन जीवाची बाजी, कधी पोचल तेथे गडावरी राज शिवाजी जी. कधी पोचल तेथे गडावरी. रक्तबंबाळ झालेल्या बाजीवरती आकस्मिक गोळीचा वार झाला, तरी बाजी म्हणतायत, राज आपण अजून गडावरती पोचला नाहीत राज, जोवर आपण गडावरती पोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि मग त्याच वेळेला तोफांचा आवाज झाला, ठाप ठाप ठाप, धडाधड आवाज कडाडला आहे. धडाधड आवाज कडाडला, इशारा बाजीला आणि तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण. दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केले जीवाचे रान जी जी जी. आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य, जर का या खिंडीतली मातीत पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील, हर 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 हर. असे होते स्वराज्य सूर्य, हा असे होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य वर्णवे कार्य, लढली ती गजापूरची खिंड. वीर bajiprabhu बलदंड, आजरमर आजरमर केली पावनखिंड हाजी जी. चुक भूल माफी करावी, चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद. वंदितो गुरु देवानंदन, गातो Shahir Ramanand हाजी जी जी, गातो शाहीर रामानंद हाजी जी, गातो शाहीर रामानंद हाजी. हे!
अहो अजूनही ना सळसळले त्याला रक्त म्हणावे का, अहो अजूनही ना सळसळले त्याला रक्त म्हणावे का, मातृभूमीस्तव नच झिजले ते तारुण्य म्हणावे का. बाजीप्रभू देशपांडेंच्या या पराक्रमाच्या गाथा ऐकताना अंगात स्फूर्ती निर्माण होणार यात शंका नाहीच. त्याबद्दल शाहीर रामानंद उगले यांच्या पोवाड्याचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. त्याबद्दल त्यांना मानाचा मुजरा. पण मंडळी, हा मुजरा केवळ या पोवाड्याला नसून त्या प्रत्येक शूरवीर मावळ्याला आहे ज्यांनी या स्वराज्य निर्मितीच्या कार्यासाठी आपलं प्राणांचं बलिदान दिलं. मित्र हो, महाराष्ट्राच्या या शाहिरी परंपरेचं जतन संवर्धन ज्यांनी केलं आणि हा शाहिरी वारसा पुढच्या पिढीकडे सुपूर्त करत महाराष्ट्रभर अनेक शिष्य ज्यांनी घडवले ते महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शाहीर, शाहीर सम्राट डॉक्टर देवानंदजी माळी व तसेच शिवशाहीर सुरेशजी जाधव यांचा सत्कार महाराष्ट्राच्या तमाम रसिकांच्या व कलावंतांच्या वतीने शाहीर रामानंद या YouTube चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही करणार आहोत. आमचा हा इतिहास मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न आपल्याला कसा वाटला हे आम्हाला ऐकायला जरूर आवडेल. कमेंटद्वारे आपण आपला अभिप्राय येथे नोंदवू शकता. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपण हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि आस्वाद घ्या लोककलेतील विविध प्रकाराचा. तोपर्यंत जय शिवराय.